एक मिनिट. नमस्कार. सांगली जिल्ह्यातील तांदुळवाडी गावामध्ये राहणारा हर्षल पाटील हा जलजीवन मिशन या योजनेचा सरकारी कंत्राटदार असताना त्याची 1,40,40,000 लाखांची बिलं या प्रशासनानं थटवली होती आणि या शासनाकडं त्यांना बिलं देण्यासाठी पैसा नव्हता, निधी उपलब्ध झाला नाही असं कारण सांगण्यात आलेलं आहे. आणि याचा ताण आल्यामुळं या हर्षल पाटीलनं गेल्या काही दिवसांमध्ये आत्महत्या करण्याचा धक्कादायक निर्णय घेतलेला होता. याचे पडसाद अनेक महाराष्ट्रातील अनेक पक्ष संघटना आणि सामाजिक संघटनांच्यावर उमटले. त्यांनी याविषयी आंदोलनही केली, या गोष्टीचा निषेधही केला. आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, युवक काँग्रेसच्या वतीनं सांगलीमध्ये या ठिकाणी अनेक ठिकाणी भीक मागून या युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी ही भीक गोळा केलेली आहे. हा बॉक्स आपण बघू शकताय, राष्ट्रवादी काँग्रेस भीक मागो आंदोलन. या भीक मागून यामधून जो पैसा कलेक्ट होणार आहे तो ते पैसे या शासनाला जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पाठवण्याचा निर्णय या युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. आपल्याबरोबर आता युवक काँग्रेसचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया, नक्की त्यांची या पाठीमागची भूमिका काय आहे. नमस्कार.
नमस्कार. आज आपण महाराष्ट्रात सगळीकडे जर बघितलं असेल तर हे जे सध्याचं सरकार आहे हे महाराष्ट्राच्या हितासाठी कुचकामी ठरताना आपण बघतोय. आणि संपूर्ण महाराष्ट्राने एक घटना आता बघितली की वळव्यामध्ये असणाऱ्या, वाळवा तालुक्यातील असणाऱ्या आमच्या हर्षल नावाच्या मित्राला, एका कॉन्ट्रॅक्टराला आत्महत्या करावी लागली. हा कॉन्ट्रॅक्टर नौका कॉन्ट्रॅक्टर होता, हा काही मातब्बर कॉन्ट्रॅक्टर नव्हता. ही नवीन पोरं जी उद्योगात यायला लागलेली आहेत अशांचा गळा घोटायचं काम हे सरकार करतंय. मी तर म्हणेन ही हर्षलनं केलेली आत्महत्या नाही तर सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं, सरकारने बिलं त्यांना न दिल्यामुळं सरकारने केलेली ही हर्षलची हत्या आहे.
त्यामुळे सरकारनं याच्याकडे लक्ष द्यावं. सरकारकडे पैसे नसतील तर आम्ही सगळे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते सबंध महाराष्ट्रातून भीक गोळा करू आणि या सरकारला भीक देऊ. सरकारला भीक देण्याचं कारण बी तेच आहे, कारण सरकारचा एक कृषी मंत्री असं सांगतो की सरकार भिकारी आहे. या कृषी मंत्र्याला देखील या शेतकऱ्याच्या कुठल्याही प्रश्नांची जाणीव नाही. ज्या विधानसभेमध्ये अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावरती चर्चा होते अशा ठिकाणी हे कृषी मंत्री रमी खेळत बसतात. हे कृषी मंत्रीच्या ऐवजी रमी मास्टर होण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. त्यामुळे त्यांना लवकरच घरचा रस्ता सरकारने दाखवावा. आणि याच्या पलीकडची गोष्ट, ज्या यशवंतराव चव्हाणांचा वारसा महाराष्ट्राच्या भूमीला लाभलाय, त्याच महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये ज्या विधानभवनामध्ये अनेक दिग्गजांनी या महाराष्ट्रासाठीच्या हिताचे कायदे केले, त्याच महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये गुंडागर्दी होते, दादागिरी होते. आणि मग यांच्या सगळ्यांच्या पाठीमागे असणारा आका कोण आहे? तो आका याच्याकडे पाठराखण करतो का काय? आणि याचाच एक आपण सगळ्या पत्रकार बांधवांनी ज्या वेळेला या विषयावरती त्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारत होता, तर अगदी सगळ्या मीडियाच्या समोर त्या व्यक्तीची पाठराखण करत ते महाराष्ट्राचे जबाबदार मुख्यमंत्री विचारतात तोच व्यक्ती का? म्हणजे इतका बेताल आणि बेकार वागणारं हे सरकार आहे. त्यामुळे या सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही सांगली येथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं हे आंदोलन करत आहोत. आज आम्ही भीक मागो आंदोलन करत आहोत. आम्हा सगळ्या युवकांना महात्मा गांधीजी नक्कीच माहिती आहेत, महात्मा गांधीजींनी केलेला शांततेचा मार्ग आम्हाला नक्कीच माहिती आहे, पण आम्हा युवकांना भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव देखील माहिती आहेत. हे आम्हाला सरकारला आवर्जून सांगायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये या मंत्र्यांचा राजीनामा जर घेतला नाही, या कंत्राटदारांची बिलं दिली नाहीत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर लवकर तोडगा काढला नाही तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेवच्या स्टाईलनं जे महाराष्ट्रभर आंदोलन होईल, या आंदोलनाला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील.
या सरकारचं करायचं काय?
याआधीही कृषी मंत्री जे आहेत त्यांनी याआधीही शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार नाही, कारण शेतकरी हे कर्जातील पैशांमधून आपल्या मुलीबाळींचं लग्न करतात, अशा तऱ्हेचं एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्याबद्दल तुमचं
अगदी खरं आहे, त्या रमी खेळणाऱ्या मंत्र्याला शेतकऱ्याच्या भावना माहीत नाही. हा शेतकरी कर्ज काढून पोरांची लग्न मोठी करत नाही, पण या मंत्र्याला काय माहिती असणार हो माझ्या शेतकऱ्याच्या घरची काय लग्न आहेत? कारण एसीतनं सुटाबुटातनं फिरणारा हा मंत्री कधी शेतकऱ्याच्या दारापर्यंत गेला नाही. उलट शेतकऱ्यांच्या जे कर्ज शेतकऱ्यांनी त्याच्या कुठेतरी पोराच्या शिक्षणासाठी उचललं असेल, त्याच्या शेतीमध्ये नवनवीन काही गोष्टी करण्यासाठी उचललं असेल, माझा शेतकरी हवालदिल झालाय, गरीब शेतकरी झालाय. अखंड महाराष्ट्र बघतोय. या देशाला जो कोणी पोचत असेल तर त्या जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. आणि आज शेतकऱ्याच्या बाबतीत परवा तर एका ठिकाणी तो म्हणला की वसाडगावची पाटीलकी आहे, म्हणजे शेतकऱ्यांची प्रश्न जे उचलायचे आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलणार खात आहे, ती म्हणजे वसाडगावची पाटीलकी. अशी बेताल वक्तव्य करणारा महाराष्ट्राला कृषी मंत्री मिळाला आहे.
दुर्दैवानं या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असे काही मंत्री आहेत की ज्यांना कशाचीही समज, लोकांच्या जनतेच्या प्रश्नांची जाणीव नाही, ही बेताल वक्तव्य करत राहतात. परवाच आपण एक उदाहरण बघितलं, मुंबईला डान्स बार देखील कुणाच्या तरी मंत्र्याच्या भावाच्या नावावरती आहे. म्हणजे अतिशय विचित्र घाणेरडा प्रकार या सरकारमध्ये चालू आहे. माझं या निमित्तानं आपल्या माध्यमातून सरकारला एक विनंती आहे, जनतेच्या डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंच्याकडे लक्ष द्या, ही लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करू नका. शेवटी ही जनता जनार्दन आहे. ते हिंदी चित्रपटातलं एक गाणं आहे, जनता सब देखती है बाबू, तेच मला त्या नागपूरच्या बाबूला सांगायचं आहे. हे जनतेच्या नरड्यापर्यंत आलंय. आता जनता जर रस्त्यावर उतरली तर तुम्हाला घराबाहेर पडायला अवघड होईल.
मध्यंतरीच्या काळामध्ये जे विपक्ष आमदार आहेत गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर खूप खालच्या पातळीवर जाऊन आरोप केले होते. जयंत पाटील झोपलेला टायर आहे किंवा जयंत पाटील म्हणजे दबकं आहे, अशा तऱ्हेचा आरोप पडळकरांच्या बरोबर होत होता. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, मावळते प्रदेशाध्यक्ष त्या काळात होते आणि अशा एका जबाबदार पदाधिकाऱ्यावर अशा तऱ्हेचे खालच्या स्तरावर जाऊन टीका करणं कितपत योग्य आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मुळात काय आहे, आपण ज्यांच्याविषयी या ठिकाणी प्रश्न विचारला, मला वाटतंय तो त्यांच्या बुद्धिमत्तेचा अभाव आहे. आणि आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी या महाराष्ट्रासाठी काय केलंय हे अखंड महाराष्ट्र जाणतोय. आणि मुळात काय आहे, ज्या व्यक्तीचं आपण नाव घेतलं त्या व्यक्तीला राजकारणात मोठं होण्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वरती बोलणं, त्यांना बोलल्यानंतर आपण सगळे मीडियावाले कव्हरेज देतो. मग पवार साहेबांच्या वरती टीका करून झाल्या की आता आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या वरती बोलणं, ज्यांच्याकडे विकासाचे मुद्देच नाहीत, विकासाचे विषयच नाहीत, अशी लोक नेहमी वारंवार आमच्या नेत्यावरती टीका करण्याचं काम करत असतात. पण मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छित आहे. आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब असतील किंवा आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्वच नेते असतील, हे शांततेला मानणारे, सभ्यतेला मानणारे आणि सुसंस्कृत राजकारण करणारी मंडळी आहेत. पण आज आपण प्रश्न विचारलात म्हणून मी आवर्जून सांगतो, आमचे नेते शांत संयमी आहेत. वेळोवेळी आम्हाला त्यांच्या सूचना राहतात की हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार, त्यामुळं आपण अशा गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारच्या गोष्टी घडत बसल्या, वारंवार टीका होत चालल्या, तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता जागेवरती सडेतोडपणे तिथं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. सगळे युवक कार्यकर्ते सडेतोडपणे उत्तर देतील हे मात्र नक्की सांगतो.
नक्कीच या निमित्तानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार युवक काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन आज या ठिकाणी भीक मागो आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि सरकारनं अशा तऱ्हेचे जे सरकारी कॉन्ट्रॅक्टर आहेत, युवा कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे नव्यानं या व्यवसायामध्ये येऊ शकतात, येत आहेत, त्यांना त्यांचं जे काही बिलं आहे ते ताबडतोब त्यांना देण्यात यावी. त्याचबरोबर या विधानसभेमध्ये असणारे महाराष्ट्राचे जे आज सध्याचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी जे वक्तव्य केलेलं आहे तेही त्यांनी पाठीमागं घ्यावं. अशा तऱ्हेची वक्तव्य करून शेतकऱ्यांचा रोष त्यांनी पत्करू नये आणि ताबडतोब अशा मंत्र्यांनी आपल्या पदाचे राजीनामे द्याव्यात अशी मागणीही या निमित्तानं करण्यात आलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.